नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. मदतीचा दरवळ हा अनंत. आई पण जितकं अमूल्य असतं त्याच्या कैकपटीने जबाबदारी खांद्यावर असते. पाळी चुकण्यापासून ते बाळाचा पहिला वहिला स्पर्श हा 9 महिन्याचा प्रवास जितका सुखाचा असतो तितकाच वेदनादायी. बाळ जन्माला आलं की सुरू होते एक स्पर्धा स्वतःशी स्वतःची, एक चांगलं पालक बनण्याची. अशीच स्पर्धा सुरू झाली होती राधाची. त्याचे लुकलुकणारे डोळे, अगदी कापसासारखे शरीर, त्याला हातात घेतले आणि जाणीव झाली, आता एकटी नाही, त्याला जपायचे आहे. राधाचा नवरा किशोर, तोही बाबा म्हणून खुश झाला होता. मुलाच्या येण्याने त्याच्यातील बाबाचा जन्म झाला होता. रुपेश नाव ठेवले. रुपेशचे सगळे लाड केले. त्याला चांगलं शिक्षण, संस्कार देण्यात कसलीच कसर सोडली नाही. रुपेशसाठीही आई बाबा बेस्ट आई बाबा होते. दोघांचे अनुकरण करत तो खूप काही शिकला. एक दिवस एक आजोबा राधाच्या घरासमोर आले. त्यांना पाहून राधा भावूक झाले. तिने बाबांची विचारपूस केली असता कळलं, आजोबा 2 दिवस झाले जेवले नाही. राधाने लगेच त्यांना जेवण दिले. रुपेशही तिथेच होता. आजोबाने लहानग्या रुपेशला खूप आशीर्वाद दिले. राधा एक अशी स्त्री होती जी गरजूंना नेहमीच मदत करत असे. असे अनेक प्रसंग येत जिथे राधा अनेकांच्या मदतीला जात. रुपेश नेहमीच बघत असे. मदत करणाऱ्याचा आत्मा शांत झाला की तो नेहमी भरभरून आशीर्वाद देत, हे त्याला कळलं होतं. तो सुद्धा त्याच्या परीने सर्वांना मदत करत असे. शाळेत कधी कोणत्या मित्राने डबा आणला नाही की हा स्वतःचा डबा देत. रुपेशला जणू काही त्या गोष्टीची सवय झाली होती. मदत करण्याचे व्यसन जे जडले ते त्याच्या स्वभावाचा भाग झाला. हळूहळू मोठा होत गेला तसे आईने त्याला अनेक संस्कारही दिले. चांगल्या वाईट ह्यातील अंतर नेहमीच सांगत आले. मुलींची इज्जत करणं, नेहमी योग्य मार्गावर चालत राहणे, खरे बोलणे. रुपेशही आई बाबांच्या पावलावर पाऊल ठेवून चालत राहिला. रुपेश हुशार होता, पैकीच्या पैकी गुण मिळवणाऱ्यामधला. पुढे स्पर्धा परीक्षा देऊन तो ऑफिसर झाला. एक दिवस घरी येत असताना रुपेशने पाहिले की एक मुलगी अपघात होऊन रस्त्याच्या मधोमध पडली आहे, विव्हळत आहे. सगळे फक्त बघायची भूमिका घेत उभे होते. रुपेशने लगेच तिला गाडीत उचलून ठेवले. दवाखाना गाठला. थोड्या वेळाने त्या मुलीचे आई वडील आले. रुपेशचे आभार मानले. त्या मुलीचे आई वडील गरीब दिसत होते, त्यामुळे जाता जाता त्याने हॉस्पिटलचा सगळा खर्च दिला आणि निघून गेला.
त्या मुलीच्या आई वडिलांना कळले असता त्यांनी त्याला भरभरून आशीर्वाद दिले. असाच काळ लोटला. रुपेशला अनेक चांगली स्थळे येऊ लागले. रुपेशला एक मुलगी कस्तुरी आवडली. भेटीगाठी होत राहिल्या. दोघांना एकमेकांचे स्वभाव आवडले. कस्तुरीला रुपेशचा सर्वांना मदत करण्याचा स्वभाव खूप आवडला. लग्न झाले. सर्व सुरळीत चालू होते. छोटासा सुखी परिवार. राधा, किशोर, रुपेश आणि कस्तुरी, चौकोनी कुटुंब. एकमेकांसोबत मिळून मिसळून राहणारे. 5 वर्षाचा काळ लोटला. कस्तुरीला आई होण्याची चाहूल लागली. तिचे कोड कौतुक होऊ लागले. बाळ होण्याचा दिवस जवळ आला. कस्तुरीला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. कस्तुरीला रक्त हवे होते. जो ब्लड ग्रुप हवा होता तो मिळत नव्हता. पळापळ सुरू झाली. लवकरात लवकर रक्त पाहिजे होते. सर्वच प्रयत्न करत होते, पण काही केल्या रक्त मिळत नव्हते. राधा, किशोर आणि रुपेश सगळे हताश झाले. तोच नर्स येऊन म्हणाली, एक मुलगी आली आहे, तिचा ब्लड ग्रुप मॅच होतो आहे. सर्वांच्या जीवात जीव आला. संकट टळले. कस्तुरीने मुलीला जन्म दिला. कस्तुरी, बाळ दोघेही सुखरूप होते. रुपेश त्या मुलीकडे गेला आणि आभार मानले. मुलगी म्हणाली, दादा, आभार नको मानू. तू माझा जीव वाचवला आहेस. तुझेच माझ्यावर खूप उपकार आहेत. रुपेशला आठवलं, काही वर्षापूर्वी त्याने ह्याच मुलीला मदत केली होती. रुपेश, राधा सर्वच भावनिक झाले होते. राधा म्हणाली, रुपेश, चमत्कार म्हणायचा. रुपेश, आई, हा चमत्कार नाही, हे तर तुझे संस्कार आहेत जे नेहमी तू मला देत आलीस. ह्या संस्कारामुळे मी घडलो. इतकी वाईट परिस्थिती आली असताना सुद्धा आपण केलेल्या कर्मामुळे त्या परिस्थितीतून बाहेर पडलो. राधा म्हणाली, खरंय. नर्सने बाळाला रुपेशकडे दिले. मुलीकडे पाहून रुपेश म्हणाला, परी, आता ह्या संस्काराची शिदोरी तुलाही जपायची आहे, बरं का? परीने बाबांचा हात घट्ट पकडला. जणू काही बाबाला तिने वचन दिले.
खरंय ना? आपण एखाद्याला अडचणीच्या वेळी दिलेला मदतीचा हात खूप मोलाचा असतो. जे आपण दुसऱ्याला देतो ते कधी ना कधी पुन्हा आपल्याकडे येतेच येते. तुम्हालाही आला असेल अनुभव तर नक्की शेअर करा. समाप्त. कथालेखन अश्विनी ओगले. श्रोते हो, तुम्हाला जर कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.